मार लवकर, मार गोल. भाऊजी बघा आपलं उघड्या दिल्या. चला, सकाळचं वाजलं 6 वाजलं, चाललो कल्याणला. कावीचं औषध खायचं. आज दुसरा दिवस आहे कावीचं औषध खायचा. चला.
साहेबाला फोन कर त्याला.
हा, आला आला आला. चला, पोचलो. किती नंबर आहेत? अरे बाबा, बराच मोठी लाईन आहे आज तर, खतरनाक लाईन आहे.
बाबा, मला भेटते का ना लवकर केव्हा आहे?
ती रास लांबपर्यंत गेली. जा आता बघ. पैसा उठल्या तर पहिले गरमागरम चहा पिता आणि जायला निघता. जायचं आपल्या वखारीमध्ये, फला आणायचा, तो फला हाणून जिता. आईला का लागतं त्या माहीत नाही. जो काम सांगलेला असतो तो आम्हाला करायला लागतं गपचूप. एक आणायचा कदा एक आणायचा सोडून द्यायचा, करायचा आपला मुखात. या साईडला बघा, मस्त काठी वाचलेली इकडे बाबा. चला, लगेच जायला निघू. ही बॅटरी आहे, ही बॅटरी पण घेऊन जायचं चार्जिंगला, पुरी डाऊन झाले, खपली त्यासाठी. चला आता या इकडे मी चहा ठेवले. यो बघा, चहा ठेवलेला गरम व्हायला, गरम तर झालेला. कुठे गेले कुठे गेले, जास्ती चहा नाही पित मी. बस झाला चमचा बस. यो बघा, याला भूक लागली ते येऊन बसला इथे. मस्त गरमागरम चाय पिऊन जाऊ बस. यो यो कप तुम्हाला दिसा मोठा दिसता, पण याचा कसं माहिती घे, ते आपल्या हॉटेला नाही घे, त्या बिर्याणी तंदुरी देतात हा, त्यांना असा अर्धाच असतं तसा यो कप अर्धाच दिसतं, त्यावर जाऊ नका. चला या चहा पियाला या मस्त. चला जायला निघता. ती बघा आई ते साईडला उभी आहे. मी जाता आता बॅटरी पण घेतली. हिची अख्खी बॅटरी डाऊन आहे ना, तर हिला घेऊन जायचा होता, तर घेऊन चाललो. चला आता, चल चलो, थांब थांब थांब. हँड ब्रेक यो महत्वाचा ना, तर गाडी चालेल कशी? जायचं?
जायचं, चल.
खरोखर जायचं? आज सुट्टी घे ना जरा.
कुठं जायचं? आज सुट्टी आहे ना.
हा, संध्याकाळची कुठे जायचा?
बॅगाची तिथे बघायला जायचं.
काश्मीर बघायला जायचा, काश्मीर. चला आता, चला पोचलो वखारमध्ये. तर आता इथे प्लायवूड तो आईला तो बघू. वा, कशी बघता प्लायवूड. पहिले मस्त प्लायवूड घेऊन आल्या आणि बॅटरीवाल्याजवळ गेलतो, पण बॅटरीवाल्याचा दुकान बंद होता, म्हणून बरं संध्याकाळचे बघू नाही तर मग उद्या बघू. तर आता आईला दुकानात आल्या तर पहिले गरमागरम चहा पिता आणि कामात ती पुरं करला जायला निघता. ते बघा, आई पण मस्त बसलेली, पंखा चालू केलेला, थंडा थंडा कुल कुल.
ही बघा बॅटरी गाडीनं तशी आहे. चला दवाखान्यात जायला निघता, बाबूला घेऊन जायचा. या साईडला मावचा खाऊ उन्हान ठेवले, मुंगल्या येतात ना म्हणून. चला आता चला दवाखान्यात शता येल्या. तर आता मेडिकलमध्ये या बरं, गोळ्या जाऊ ना लगेच, सॉरी गोळ्या नाही औषध, लगेच घरा जा, घरा नाही डोंबिवली जायचं. जा ना लवकर ये. जुन्या नोटी तिथंच
जुन्या नोटी द्यायला हत काय पैसे?
पैसे नाही जा लवकर ये, बाबूला घेतल्या गाडीमध्ये ना.
याच नोटी मोडायला लागतील आता. हा.
हे बघा ही आमची डोंबिवली आहे. ही बाबू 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 सब या साईडला जायचं वाटतं, हिला काही साडी यायची आहे त्यासाठी आतमध्ये जायचं आहे. ती आता जर ना 5 मिनिटांनी लगेच येईल, जास्त टाईम नाही लावणार कारण की बाबू झोपलेला आहे म्हणून. आपले प्रीमियर कॉलनीवाले आता मस्त निरापिता आणि लगेच घरात जायला निघतात. संध्याकाळचे यायचा कुठे यायचा ग?
बाजूला.
बाजूला बाजूला काय हँगिंग गार्डन, हँगिंग गार्डन म्हणजे हा जाता आपला काश्मीर आहे, मिनी काश्मीर.
त्या काय जत्रेच आहे ना.
तो बघायला संध्याकाळची मी आव, आई आहे, पिया, गायत्री, गोलू आहे, किशोरी नाही आहे. किशोरीला नाही आणायची नाही का?
हा.
तुला बी यायचा मग पोऱ्याला कोण घेईन?
मग कोणाला पण नाही.
तर या मस्त पियाला या, थंडा थंडा लय भारी वाटतं पिया आधी ना लगेच जायला निघू. लो नीलमताईचे घरा संध्याकाळचं तर वाजल्या 6 वाजल्या. समोरचा नजारा बघा किती मस्त वाटतं, सुंदर अति सुंदर. ते संध्याकाळचा माहोल बा, सूर्य आहे, सूर्यप्रकाश बघा किती मस्त वाटतं, जाम भारी. अरे एक पलानी पलानी बायको खाते. अरे बाबा अंडी खाते, मला पण भूक लागली, काही जेवायला जाणार आहे.
आहे ना दादा, खातो का?
अरे खाऊन मोकळा झाला तर जायचं ना बा? 7 वाजता निघायचंय, तयारी करून ठेव मस्त.
घ्यायला ये, घ्यायला ये.
हा घ्यायला या, चालत नाही तर मला पण दे ना अंडा.
खपला तलू खरं काशी
हा तर हा भूक लागली कारण जेवायला ना दिला मला माहिती आहे का कोण then तर देत नाही जेवायला मला.
कोणी आमच्या इथे
हा ठीक आहे, इकडे एक जण
काय
अंडा भात दिला. ए बिया भाकर दे.
भाकर कुठं आणू मग? भाकर मावशीच्या इथून आणायला लागेल.
आई चला तिकडे चाललो. चल येते का? मस्त आणलेला अंडा तर मस्त खाऊन घेता. या साईडला मस्त बसलेली आहे. तू लांब राहा रे, चल तिकडे चल, तुझा एरिया नाही.
बघू बघू इकडे बघू ते पेपर,
हा पेपर
ते पेपर घेऊन बाबा.
निघला बाहेर निघला.
थांबला पण नाही, आंबेगावला उभारला, आंबेगावच दिला.
बसल्या बसल्या मस्त आंबा कपलेला, ते मस्त मसाला आणि मीठ लावलेला, ते मस्त खायला आंबट आहे.
लय आंबट आहे पण.
हा मला खायला मजा येईल म्हणा, मला जवरा आंबट तवरा खायला मजा. तर या मस्त खाऊन जाऊ. चला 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 लवकर लवकर बसा. अरे बाबा तू पुरं बसली. हा बाबूला घेतलेला आईने. चला आता जायला निघू आपण सगळे जाणार.
गाईस पोहोचलो आपले मिनी काश्मीरमध्ये. आपली कोलेगावमध्ये जवळच आहे. मी हा आई आहे भाऊजी साथ, भाऊजी सा मागच्या येतात तर आई मी किशोरी तिघा जण पुढे आल्या. तर सगळ्यात भारी गोष्ट सगळी जण पोहोचलो नाही. येता येता बघा पायान चप्पल बी नाही घेतली, माझी चप्पल कोण घालून गेला माहीत नाही. चला जाऊ द्या आता. तर आता पोहोचल्या तर थोडा आनंद घ्या. बाबूला पण घेऊन आल्या आपले जवळच आहे कोलेगावनच आहे म्हणून बरं बाबूला पण घेऊन जाऊ दे, जास्ती लांब नाही आहे. तिकडून तिकीट कुठे आहे? यो काय आहे मग? चला पोहोचलो. काही नाही एंट्री आहे. हा यो तिकीट इथं. अरे इकडे पैसे दे. हा यो बघा तिकीट, फक्त 100 रुपये प्रत्येक व्यक्तीला 100 रुपये तिकीट आहे. चला 3 तिकटा घेतलेली आहेत. तर आता लगेच जायला निघता आतमध्ये. चल चल चल, टाइमपास नका करू. बघा मस्त दिसता, दिसायला एकदम सुंदर आहे. आता आतमध्ये जाऊन बघू. हे बघा आई येली असती असती चालतं. ये लवकर. बाबूला पण आणलेला, आईला स्पेशल या रंग काढायचा होता. यो बघा. अरे बाबा हात लाव त्याला.
याचा टोपा का
अरे अरे तो हलतोय. चला शौक लागला तुला मग?
हा झालता. बोलताना.
हा हा किती घाबरते वा. चला आता आतमध्ये एंट्री बघा किती भारी आहे. ए अरे एशी आहे ती, चाल. हे बघ आतमध्ये बघ, आतमध्ये बघ, बरोबर पडले असा घे. चल हे बघ डिझाईन बघ किती मस्त बनवली आहे. सुंदर, अति सुंदर. चला आता इथं आपण इकडे जाऊ. अरे काय आहे? अरे या सगळं पाया होती रे माझं. सुना आहे की सुना ही पाय सटकता, पाय सटकता, पाय सटकता ना, मस्त नको करू.
थर्माकोल.
थर्माकोल पाय सटकता ना. मी चप्पलच घातली नाही. अरे बरोबर कुठे आहे?
काय बरोबर.
बरोबर यो बरोबर आहे. अरे थर्माकोल आहे, यो थर्माकोल आहे, मजा नाही येत म्हणा. हे बघा कसं फोटो काढायचा प्रत्येक ठिकाणी जाऊन.
यो बघा, यो आपला मटनवाला इथं आलेला. कुठे? हा फॅमिलीला घेऊन आले का?
पोरगा.
यो मोठा पोऱ्या, यो कोणता पोऱ्या?
हे माझाच आहे.
हा यो दुसरा बारका. अरे ही पोरग, ही पोरग.
तुझी बायको ग.
अरे पोर कुठे गेली? अरे हा निकालेल का?
अली ब्लॉग चालू आहे, ब्लॉग.
हा यो बघा.
या.
आयगर बाबू, आयगर इकडे आयगर.
हो बाय कर, हो बाय कर, बाय बाय.
कल यूट्यूब पे आ जाएंगे तुम लोग सब लोग.
मग याची बायको, कालेजी बायको.
हा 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 ही सगळी फॅमिली त्यांचीच. हा यो एक पोऱ्या आहे. गेला मस्त. हो हो. ती बघा आई वरती गेली. आतमध्ये याचे काही नाही बघा, अरे का काही नाही आहे, खाली आहे. हा एसी एसी बघ.
हा येशील.
हा बरोबर नाही इथं पण, बरोबर नाही.
हा तिथं आपला जाम बरोबर.
हा मला बी वाटलं ना आता बाहेर दिले तसा. अरे व्हिडिओ मध्ये तसाच दाखवतात. आता ये साईडला पण हे अस्वल नाही आहे. हे बघा मस्त आहेत.
कारण कशाचा
तो फक्त बघायचा, जायचा नाही ते.
बघा
हा ये ये इकडं. हे बघा बाबू बघ, बाबू बघ, हे बघ कसा बघतो, बघ बघतो बघ कसं ते. हे बघा कसं हलत. हा गोल असं अजून मजा आली असते बघायला. हे बघ कसं बसल्या खाली, दिसत पण नाही. हे बघा एंट्री बघा कशी आहे. काय ना कला. चल ये पुढे ये, फोटो काढा लावला दिल.
वे टू एक्झिट इकडून. चला बघा मस्त कपडे म्हणलेलं हे आईला खत चादरी आहेत इकडं सगळी वस्तू आहे. हे पण कपडे आहेत. या साईडला बॅगी. आई कुठे गेली बघा, आई आणि किशोर इथं.
कंगवा कंगवा पण कंगवा भेटत नाही, कंगवा घ्या ना.
कुठला कंगवा?
मोठ्या खात्यांचा.
येस ना मोठा यो कसली आवरी सारखीचा मस्त मसाला पाहिजे तो ह.
हा, केसांना का तसंच लागतं.
टॅटू टॅटू
रखा रखा दे.
पहिला तर मोजेटो पियाला
या काही वरून देतो.
तो तू तू ना पिणार.
मी ना देणार आहे का तो?
हा तो नाही, तो नाही, तो बघतो आपल्या तो निलावाला.
मला पण तोच.
तुलाही पाहिजे? तीन द्या ते.
माझ्या ह्याच्यात बर्फ नका टाकू.
चला या मोजेटो पियाला या मस्त. आईला पण घेतलेला यायला. तर अशा प्रकारे आपले गोलू भाईनी एंट्री मारलेली आहे. गोलू, गायत्री, प्रिया, भाऊजी. या का भाऊजी पण आल्या. या भाऊजी, भाऊजीना दिलेला मस्त मोजेटो आल्या आल्या. <laughs> चस. चला या गोलू भाई, गोलू भाई हो बघ वाट बघतो तुझी.
जाऊ दे.
जायचं ना? हा मग चल, उलटा होतोय त्यानंच तर जायचं असेल गायत्री.
बाबू
चला आता सगळी चालली एक साथ.
त्याला पालण्यात बसवायला लागेल कुठला तरी.
हा, कुठला पल्ला बघा द्यायसाठी.
उलटा उलटा या बाई, यान बसव.
घोडा बिडा घेऊ, घोडा. आपण त्याला बसतोय ओरीन.
ओरी ओरी नको रे बाबा, ओरी नको. चला या, मी इथं आलो वरती. यो बघा ड्रॅगन आलेला आहे. आईची इच्छा होती का येऊन बसायला, तर सगळ्यांनी बसायला आणलेला आहे. चला हे बघा स्लो झाला. या लवकर लवकर या. बाबूला तिकडे दिलेला पियाजवळ.
ए नीट जा.
आम्ही पाचच जण आहोत. हो ना, आई आहे, किशोरी आणि कोण नीलम ताई आहे. हे कुठे चालले? थांब जरा, जाऊ नको, आपण जाऊ. चला या, बसा पुढे, बसा पुढे बसा. ड्रायव्हर, हा ड्रायव्हर. हा बस इथं. हा पाच पाच तिकीट. चला बसा, बसू का मी इथं? मी सगळ्यांना पुरं बसन, गाडी मी चालवी. ये बसा लवकर.
काय ना, सगळी बसलेली आहेत.
काय झालं पाहिजे होतं यार.
थांबा ना, त्यांना बरोबर ते उलटा होत.
तोच मजा.
नाही व्हायची तो उलटा.
त्यात कोणीच नाही.
थांब, ये जाणार, गोलू जाणार.
बाबा ते नको लय.
एकटाच.
हा, मी पण हाव ना, ट्राय करून भाऊ कसं वाटतं नाही का?
नाही, मधीच बसायचं.
हे बघा किती मस्त वाटतं दिसायला.
अरे यान पण मस्त बोलू नाही हो. गेला.
अरे रोका जरा. गावारली गावारली डाई गावारली. ए, अरे बाबा ए. येते येते. चला, आता इथलं पैसे खपलेले आहेत, आता पुढे जायला निघू लगेच. काय गायत्री, चला. आणि ह्यो आपला गोलू भाई आहे, गेम खेळतो 3D game. Golu, मार लवकर, मार गोली. अरे मरता का नाही?
गाडी चालते का?
मार मार मार. अरे खाली पडशील, अरे खाली पडशील. आपला गोलू आपला
अरे डेंजर खाली झाला.
काय झाला?
खाली गेला डायरेक्ट.
खाली झाला.
ट्रेन चालत होती की काय काय?
त्याला असं रिअल वाटत होतं.
चला चला, हे आकाश पाळण्यान इकडे इकडे इकडे.
ट्रेन चालत होती.
इकडे.
इकडून
पप्पा जाम येतं.
जा म्हणते.
अर्धा घंटा तर बसलेच मी त्यात.
हा.
अरे लय मामा यान जायचं बोलतोय तू.
हा, जायचा ना.
नाही नाही.
ये नाही, तू नको बसू.
हा, तू जाशील नाही तर.
अरे कुठच्या एंट्री आहे ही? इकडून चला, या लवकर.
पळ, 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 पळ.
अरे असते. चल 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 चल, ए चल चल चल, लवकर चला.
हा, बाबूला माहिती का मम्मी पाळण्यात बसली त्याची.
चला. भाऊजी कुठे राहिले? भाऊजी नाही येत? अले अले, चला.
बस ना नीट.
ही माणसं कानाला पकडीत पण नाही.
घस घस बस चल बस चल बस.
कसं कसं पप्पा आपण दोघं
ही बघा, अरे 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 बाबा, बस का बस बसते का मम्मी भाऊजी भाऊजी इकडं हे त्यांचे बसता त्यांच्या मध्ये
मम्मी ने बसते, पप्पा
म्हणजे
तुम्ही यांचे तुमचे इला घे.
कोणत्या मध्ये
कशी वाटते?
ते बघा
ए घबरा.
ते भाऊजी एकटेच बसले तिकडं.
लावते ना.
चालू करा.
चला चालू झालेला आहे, मस्त मजा येईन आता.
बाटली रे.
अरे बाबा खतरनाक आहे रे. अरे बाबा अरे खतरनाक.
चालू.
भाऊजी बघा आपलं उघड्या झाल्या,
गाईज आमच्या मामाचा सीन जाम बेकार झाला, याच्यात उलटा झाला हे बघा. आखी ओढणी विंडी माकवली, शेवटी काकाने कपडा काढून दिलाय.
जाम उलट्या झाल्या, खतरनाक होता एकदम, त्यामुळे जास्त राहावाला नाही. सगळ्या उलट्या झाल्या, कपडा बिपडा सगळा मागला, सगळ्या गाऱ्या बिऱ्या सगळ्या मागून टाकल्या. तर त्यासाठी भाऊजीने कपडा दिला, काढून का बाबा कपडा घाल तर दादा उघडा जायला लागेल.
इज्जत का सवाल आहे.
ये भाई इज्जत का सवाल है, दिखना नहीं चाहिए. चलो भाई.
नाही तर जास्त झटका देत होते ना म्हणून तो टोपा घुमला.
ओर ओर येन जास्ती होता.
ओव्हर झटका होता. तो कोण आई पर्स घे.
ही बघा सगळी चालली. माझी तब्येत खराब झाली म्हणून मी जात नाही. यांना सगळे बाबा तुम्हीच मजा करा, माझ्यामुळे यांचा मूड ऑफ होता. भाऊजींना तर फार उघडाच केली आम्ही. आखे ये उघडा भाऊजी.
गाईज इकडे कोणी येत असेल त्याच्यात नका बसू, ज्याला सडण्यावर. आई कशी घेऊन बसा पर्स बिर्स काय.
हा
अरे मामाचं येतात, चल.
जा लवकर हो गोलू बाई वरती
चल मामी.
मामा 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 त्यात बसायचा बघ.
कशात त्यांना नको ते उलटी होशी
चल बाबा.
ना.
मावशी.
मजा आली का? हा
हट यार तू मला
<laughs> मी मजा होत का?
ऍक्शन करतो माझी, ऍक्शन करतो. ही बघा सगळी आली. अरे ही कुठे गेली?
पिक्चर मध्ये आली सगळ्या मजा.
पिक्चर मध्ये आली. काय आला, मजा आली का?
जाम मजा आली, पण भीती वाटत होती. जाम फास्ट फिरवत आहे.
नाही फास्ट होता, ओव्हर फास्ट होत, जाम फास्ट होत ना, जाम फास्ट होत ना, लय ओव्हर फास्ट होत ना. हे पियाला पण भिंगा लागला डोका. चला पोहोचलो घरा. रच्च वाजलं, 9:30 वाजलं. चला तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवता.